शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle YouTube चॅनलमध्ये आणि मी आज परत आलेलो आहे पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस जालना या ठिकाणी. मी आज यांच्याकडे खूप सारा असा स्टॉक अवेलेबल झालेला आहे. त्या पूर्ण स्टॉकची माहिती आपण या व्हिडिओत आज घेणार मित्रांनो. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आणत असतो. तर चला घेऊयात माहिती.
45 ते 55 ते 60 HP कॅटेगरीमध्ये तुम्हाला मोठ्या ट्रॅक्टरमध्ये सर्व कंपन्याचे ट्रॅक्टर उपलब्ध आहेत. तुम्ही बघू शकता स्वराज, सोनालिका, महिंद्रा, महिंद्रामध्ये 585, अर्जुन 605 नुवो, सर्व कंपन्याचे 45 HP कॅटेगरीपासून तर 60 HP कॅटेगरीपर्यंत सर्व प्रकारचे ट्रॅक्टर पार्वती ॲग्रोच्या यार्डमध्ये उपलब्ध आहेत. तर तुम्ही बघू शकता हा 855 मॉडेल येतो. एफई मॉडेलमध्ये हा साधा स्टेरिंगमध्ये ट्रॅक्टर येतो. हा 55 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. तर तुम्ही बघू शकता हा ट्रॅक्टर बगर पेपर आहे, पण पार्वती ॲग्रो तुम्हाला ॲग्रीमेंट किंवा बॉन्ड करून देऊ शकते. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 1.5 लाख रुपयाला. त्याचप्रमाणे 855 2020 मॉडेल आहे, पॉवर स्टेरिंग ऑइल ब्रेकमध्ये. टायर कंडिशन पण जवळपास 50% आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 5,75,000 रुपयाला. त्याचप्रमाणे 744 XT मध्ये मॉडेल आहे 2019चा. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 5,70,000 रुपयाला. टायर कंडिशन थोडी वीक आहे, पण टायर टाकावंच लागतील मागांचे. खूप सुंदर ट्रॅक्टर आहे मशीन मध्ये. त्याचप्रमाणे 744 एफई 14 टायर मध्ये ट्रॅक्टर येतो, पॉवर स्टेरिंग ऑइल ब्रेक मध्ये. 2020चा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 5,70,000 रुपयाला. त्याचप्रमाणे 744 एफई पॉवर स्टेरिंग ऑइल ब्रेक मध्ये येतो. 48 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर येतो हा पॉवर स्टेअरिंग मध्ये. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 4.5 लाख रुपयाला. 744 एफई म्हणून मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर पॉवर स्टेअरिंग मध्ये पण येतो. 2020चा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 5,70,000 रुपयाला. त्याचप्रमाणे 744 मध्ये 2016चा मॉडेल आहे. एकदम गुड कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 4.5 लाख रुपयाला. 744 मध्ये 2013चा मॉडेल आहे, साध्या स्टेरिंग मध्ये. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 3.5 लाख रुपयाला. त्याचप्रमाणे बाबा 744 एपी जम्बो मॉडेल बॉडीमध्ये ट्रॅक्टर येतो हा. हा ट्रॅक्टर 48 HP कॅटेगरीमध्ये येतो. 2011चा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 2,20,000 रुपयाला. त्याचप्रमाणे 744 ट्रॅक्टर आहे, 2016चा आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 4.5 लाख रुपयाला. एकदम गुड कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे.
744 मध्ये परत एक ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टिअरिंग ऑइल ब्रेक मध्ये 2018चा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 4.5 लाख रुपयाला. त्याचप्रमाणे 744 मध्ये परत एक मॉडेल आहे, 2018चा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे 4.5 लाख रुपयाला. तर बघू शकता मित्रांनो, स्वराज, सॉलियस, त्याचप्रमाणे सोनालिका, न्यू हॉलंड 36 ते 60 HP मध्ये ट्रॅक्टर येतो. तर सर्व कंपनीचे ट्रॅक्टर तुम्हाला पार्वती ॲग्रोच्या यार्डमध्ये उपलब्ध आहेत आणि तुम्ही लोनच्या संदर्भात पण पार्वती ॲग्रो तुम्हाला संपूर्णपणे सपोर्ट करेल आणि लोन करून देईल. धन्यवाद.